यातलं जर का करता आलं ना तर ते त्या नेहाच्या नवऱ्याचं जे कॅरेक्टर आहे ते कर करायला मिळावं आणि माझ्या नशिबाने तेच माझ्या पदरात पडलं. तर मी तो हात असा वर घेतला आणि चावायला गेलो. ती घाबरली, ती म्हणाली अरे हे नाही, ते लाईट काटो सांगतायत, तुला कळत नाहीये का?
हाय नमस्कार, मी अतिशा लाड, Rajshri Marathi शोबजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर majhi tujhi reshimgathi आपल्या लाडक्या मालिकेत सध्या एकच व्यक्ती धुमाकूळ घालतोय, तो म्हणजेच अविनाश. आणि काय नेमकं घडणार आहे पुढे मालिकेत त्याच संदर्भात आपण जाणून घेणार आहोत, गप्पा मारणार छान. हाय अविनाश, कसं आहे?
हॅलो, हाय अतिशा.
मी अविनाश म्हणाले कारण का ते आता आमच्या जवळचं झालं आहे, पण निखिल कसं आहेस आणि कशी तयारी एकंदरीत सुरू आहे? निगेटिव्ह पात्र साकारतोयस काय?
तयारी तर उत्तम सुरू आहे, मी छान आहे. तुम्ही कसे आहात सगळे? हॅलो, हाय. मी छान आहे आणि तयारी खूप छान सुरू आहे. एक महिन्याभरापासून या हे कॅरेक्टर इकडे इन होतं आहे, त्याचे हळूहळू पेरलं जातं आहे आणि आत्ता तो त्याचे रंग दाखवायला सुरुवात करतो आहे हळूहळू. तो जस्ट एक ड्रायव्हर म्हणून इन झाला आहे आणि आता पुढे काय काय करणार आहे ते थोड्याच दिवसात कळेल.
आणि ना वेडिंग झाली, ह्या लग्न झालं नेहा यशचं, आणि तेव्हा आम्हाला कळलं की काहीतरी ट्विस्ट येणार आहे आणि नेहाचा पहिला नवरा येतोय, पण आम्हाला हे माहीत नव्हतं की कोण येतंय. जेव्हा आम्हाला ही बातमी कळली, अच्छा nikhil rajeshirke येतात, अच्छा म्हणजे आता काहीतरी तुफान होणार. पण आता ह्या टप्प्याला जेव्हा मालिका असते आणि नंतर एक ट्विस्ट तुला जेव्हा विचारणा केली की असा असा रोल आहे, तुझा एक काय पॉईंट होता की मी हा रोल करतोय?
बेसिकली आहे ना, ही मालिका माझ्या घरी बघितली जाते आणि ही मालिका सुरुवातच या पॉईंटपासून झाली होती की नेहा ही सिंगल मदर आहे आणि ती तिच्या प्रेमात एक यश यशवर्धन चौधरी पडतो. हे एक पहिल्या प्रोमोवरून लक्षात आलं होतं. सो प्रत्येक कलाकृती बघताना आपण एक त्यातलं आपण हे करू शकतो, आपल्याला हे कॅरेक्टर कर करायला आवडेल असं वाटत असतं. तेव्हापासून माझं असं होतं की यातलं जर का करता आलं ना तर ते त्या नेहाच्या नवऱ्याचं जे कॅरेक्टर आहे ते कर करायला मिळावं आणि माझ्या नशिबाने तेच माझ्या पदरात पडलं.
आणि म्हणजे त्याच्याच भोवती सगळी कथा फिरते, म्हणजे तो सोडून गेला म्हणून हा सगळा अट्टाहास झालाय, घडलाय पुढे जे काय मालिकेत आहे.
बरोबर. तो का सोडून गेला तेव्हा, त्याची काय कारणं होती? तो म्हणजे नेहा एवढी चांगली बायको असताना तो तिला सोडून दु बाहेर कुठे गेला, का गेला, याची कारणं तर समोर येतातच आहेत. पण आत्ता हे असं काहीतरी गुळपीठ जमलंय नेहा आणि यशचं, तर त्यांच्यामध्ये तो या का येतोय याची देखील काही काही कारणं आणि काही काही गोष्टी आता पुढे कळणार आहेत.
आणि कलाकार म्हणून आपण एक एक्स पूर्ण एक्सपेरिमेंट आपलं सुरू असतं की कधी निगेटिव्ह कधी पॉझिटिव्ह रोल असतात, पण जेव्हा एक निगेटिव्ह पात्र साकारायचं आणि खूप दुष्टपणा दाखवायचा असतो त्याच्यामध्ये, ती मनाची तयारी असते ना, ती कशी करता म्हणजे मला जाणून घ्यायचं आहे.
काय आपण डे टू डे लाईफमध्ये तो दुष्टपणा कोणीच माणूस दाखवू शकत नाही. म्हणजे किती मनात असतो प्रत्येकाच्या, पण असं कोणी दाखवू शकत नाही. एक या म्हणजे अशी दुष्ट कॅरेक्टर किंवा निगेटिव्ह कॅरेक्टर करण्याचा एक प्लस पॉईंट हा असतो की आपण किती दुष्ट वागू शकतो किंवा एखादा माणूस किती दुष्ट वागू शकतो हे निदान ॲक्टिंग थ्रू तरी दाखवू शकतो. सो हा एक प्लस पॉईंट झाला त्याचा. आणि निगेटिव्ह कॅरेक्टर सा साकारायला खूप आवडतं, कारण जेवढा व्हिलन मोठा असतो त्याच्याच जेवढा व्हिलन मोठा होतो तेवढाच नंतर हिरो मोठा होतो.
अगदी.
सो व्हिलन जर का पपलू झाला तर हिरो पण पपलू होतो. त्यामुळे हिरो हिरोईक गोष्ट जर का आपल्याला मोठी करून दाखवायची असेल तर त्याच्या आधी निगेटिव्ह गोष्ट दाखवावी लागते.
आणि अविनाश म्हणून तेवढाच राग लोकांचा सोशल मीडियावर पण होतोय. आणि जेव्हा तू बाहेर जातोस लोकांमध्ये तेव्हा असं काही तुला एक्सपिरियन्स आलाय का की बाबा हां म्हणजे लोकांवर खूपच लोकांचा खूपच राग आहे?
नाही, काय होतं, लोक ओळखतात असे लांबून आणि लांबूनच निघून जातात. ते जवळ येऊन विचारत नाहीत. ते असे लांबून एवढंच करतात. मी म्हटलं हां, मी म्हणतो हां हां हां,
ठीक आहे, भावना पोचल्या.
भावना पोचल्या, लांबूनच पोचतात. म्हणजे जवळ येऊन तुम्ही ते वगैरे असं विचारत पण नाहीत, ते ते लांबूनच निघून जातात.
आणि मायरा जी परी आहे आपल्या मालिकेमध्ये, तिच्याशी तुला वाईट वागायचं आहे, पण ही बाहेर तिची एकदम चर्चा आहे, सोशल मीडिया स्टार आहे वगैरे, पण इथे तुमचा बॉन्ड कसा आहे मालिके ऑफ कॅमेरा?
ती खूप सिनियर आहे बेसिकली. मी इथे सेटवर जेव्हा पहिल्या आमचे काही पहिले सीन्स होते तेव्हा तिला असं सांगितलं की मी नवीन आलो आहे, मला हे काय माहीत नाही शूटिंग काय असतं ते. तर ती प्रत्येक शॉट होण्याच्या आधी मला ते सगळं सांगत असते, हा कॅमेरा आहे, ती ट्रॉली आहे, त्यांनी ॲक्शन म्हटलं की आपण इथून काम करायला सुरुवात करायची. एकदा काय झालं, एक किस्सा असा होता की जनरली काही शूटिंगचे वर्ड्स असतात ना, इसका लाईट काटो, वो काटो, ये काटो, मुंडी काट के लाओ वगैरे, हे हे फिल्मचे टर्म्स आहेत शूटिंगचे. तर त्याच्यात आमचे जीवन सर सिनेमॅटोग्राफर, ते म्हणाले की परी को काटो. तर तिचा हात होता माझ्या हातात, तर मी तो हात असा वर घेतला आणि चावायला गेलो. ती घाबरली, ती म्हणाली अरे हे नाही, ते लाईट काटो सांगतायत, तुला कळत नाहीये का? सो खूप हुशार मुलगी आहे ती.
अगदी. आपण ह्या वयाचं होतो तेव्हा आपल्याला काहीच माहीत नव्हतं, खेळण्याशिवाय काहीच कळत नव्हतं.
नाही, या वयाचं असताना मी हे करत होतो, म्हणजे not obviously at the age of five, पण एक दहा वर्षाचा असल्यापासून मी या सगळ्या गोष्टी करत होतो.
पण परीला भेटायला ना खूप जण एक्सायटेड असतात. तुझं कसं होतं म्हणजे अच्छा परीसोबत आपल्याला स्क्रीन शेअर करायला मिळते बाबा, एक असं एक नवीन असतं आता.
ॲक्च्युली लहान मुलांबरोबर काम करणं आहे ना खूप कठीण असतं, कारण ते जेन्युअनली आणि त्यांच्या मनात जसं असतं तसे रिॲक्ट होतात. सो ते खूप काळजीपूर्वक काम करावं लागतं की आपल्याकडून कुठले चुकीचे शब्द जाऊ नयेत, काही वाईट बोललं जाऊ नये, व्यवस्थित रिॲक्ट व्हावं, त्यांच्याकडून रिॲक्शन्स घ्याव्यात आणि ते बोलावं. सो खूप मजा आली.
आणि मालिकेत ना सगळे जे कलाकार आहेत ना खूप धमाल करतात, आम्ही सोशल मीडियावर तर बघतोच. तुमचा एखादा असा काही किस्सा आहे का तो कायम लक्षात राहील, असे एक धुमाकूळ घालता तुम्ही बॅक?
अजून तरी धुमाकूळ घातलेला नाही आहे बॅकस्टेजला पण, कारण आत्ताच जस्ट सगळे जेलअप होतोय. मी नवी या परिवारातला नवीन असलो तरी सगळ्यांनी असं सामावून घेतलेलं आहे, पण अजून काही धुमाकूळ नाही घातला. आल्या आल्या पहिलं कसं ना धुमाकूळ घालणार.
नंतर मोठा एक ट्विस्ट आम्हाला पाहायला मिळणार आहे, जे आता जे ट्रॅक सुरू आहे त्याच्यावरून कळतं एकंदरीत.
हो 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 हो.
काय सांगशील आम्हाला, एक स्पॉइलर काय देशील?
स्पॉइलर हा आहे की आत्तापर्यंत तुम्ही जे काही एक्सपेक्ट करताय ना त्याच्यापेक्षा वेगळं आहे नक्की. म्हणजे तो अविनाश इथे जो आलाय तो म्हणजे स्वतःच्या मुलीला घेऊन जायला आलाय, म्हणजे परीला घेऊन जायला आलाय का स्वतःच्या बायकोला घेऊन जायला आलाय का अजून काही गोष्ट आहे का, म्हणजे पैसे वगैरे घेऊन जायला आलाय का उगाचच आपला त्रास द्यायला आलाय, ह्यापेक्षा काहीतरी वेगळा एक ट्विस्ट आहे.
आणि आम्हाला ते नक्कीच बघायला आवडेल.
नक्की नक्की.
तर अविनाशच्या स्टाईलमध्ये प्रेक्षकांना काय अपील करशील मालिकेसाठी?
अविनाशच्या स्टाईलमध्ये जर का करायचं झालं तर हाय विनाश अविनाश, zee marathi वर रोज रात्री साडेआठ वाजता बघायला विसरू नका majhi tujhi reshimgath. मी येतोय.
Thank you so much Nikhil आणि ऑल the very best. आम्हाला बघायचं आहे काय मालिकेत पुढे ट्विस्ट अँड टर्न्स घडतात. Thank you so much.
Thank you, thank you Atisha.